नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना मोठा दिलासा अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत देण्यात आलेला आहे. शेवटची संधी ही रेशन कार्ड धारकांसाठी आहे. तर अतिशय व्यवस्थित हा व्हिडिओ तुम्ही समजून घ्या. तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल किंवा पांढरे रेशन कार्ड असेल किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर अशा तिन्ही लाभार्थ्यांना ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून वारंवार या संदर्भात परिपत्रक काढून आदेश देखील देण्यात आलेले होते. तर आता अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत प्रत्येक कोटेधारकांना आदेश देण्यात आलेले आहे. आता नेमका हा आदेश कोणता आहे, यामध्ये तुम्हाला काय काम करायचं आहे, यामध्ये शेवटची संधी नेमकी काय असणार आहे, रेशन कार्ड धारकांना राज्य सरकारकडून मोठा दिलासा नेमकं काय देण्यात आलाय, याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे पहा मित्रांनो, तुमच्याकडे जर रेशन कार्ड असेल तर त्या रेशन कार्डला तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य आहे, म्हणजे बंधनकारक हे ठेवण्यात आलेले आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून एक आदेश सुद्धा देण्यात आलेला होता. अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग या अंतर्गत जे लाभार्थी रेशन कार्डला आधार कार्ड जोडतील असेच लाभार्थी त्यांना पुढे मिळणारा जो काही लाभ आहे किंवा धान्य आहे ते मिळेल, अन्यथा हे बंद केले जाईल असा स्पष्टपणे उल्लेख हा करण्यात आलेला होता. याबद्दल आपण पूर्वी देखील माहिती घेतली होती आणि तो परिपत्रक सुद्धा आपण पाहिलेला होता. तर आता यामध्ये जी वाढ करण्यात आलेली आहे ती दिनांक नेमकी काय असणार याबद्दलची माहिती समजून घ्या. कारण की आता 31 डिसेंबर पर्यंत तुम्हाला तुमच्या रेशन कार्डला आधार कार्ड जोडून घेणे गरजेचे आहे. 31 डिसेंबरच्या पूर्वी हे काम तुमचं झालेलं पाहिजे. जर 31 डिसेंबर पूर्वी हे काम तुमचं झालेलं नसेल तर तुमच्या कुटुंबातील जे लाभार्थी असतील त्यांची ई-KYC ही राहिलेली आहे, म्हणजेच रेशन कार्डला आधार कार्ड जोडणे अजून बाकी आहे. तर अशा लाभार्थ्यांना आता रेशन कार्डवर जो काही मिळणारा धान्य असतील किंवा ज्यांचे रेशन कार्ड मधील नाव आहे त्यांची ही ई-KYC झाली नाही, म्हणजेच रेशन कार्डला आधार कार्ड जोडलेलं नाही, अशा लाभार्थ्यांना आता या रेशन कार्ड मधून त्यांचे नाव वगळले जाईल आणि भविष्यामध्ये जे काही मिळणारे लाभ आहे ते देखील या रेशन कार्ड अंतर्गत मिळणार नाहीत. हे सर्व तुम्ही व्यवस्थित आता समजून घेतले असेल तर लवकरात लवकर तुम्हाला तुमच्या गावातील रेशन दुकानदाराकडे जायचे, तुमचे आधार कार्ड घेऊन तुम्हाला तुमच्या रेशन कार्डला ही ई-KYC करून घ्यायची आहे, म्हणजेच हे आधार सीडिंग करून घेणे गरजेचे आहे. तर हे आधार सीडिंग अत्यंत आवश्यक आहे आणि बंधनकारक देखील करण्यात आलेले आहे आणि सक्तीचं सुद्धा हे आहे. त्यासाठी 31 डिसेंबरची वाट न पाहता लवकरात लवकर ही KYC तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर भरपूर असे लाभार्थी आहेत ते स्थलांतरित झालेले आहे, परराज्यामध्ये स्थलांतरित झालेले आहे किंवा इतर जिल्ह्यांमध्ये कुठे स्थलांतरित झालेले आहे. मग अशा लाभार्थ्यांनी नेमकं ही ई-KYC कोणत्या ठिकाणी करायची आहे तर पहा, ही ई केवायसी बाहेर कुठेही करता येत नाही. ही ई केवायसी नेमकं आपण कोणत्या ठिकाणी केली पाहिजे तरच ही केवायसी ग्राह्य धरली जाते, तर याबद्दलची देखील माहिती समजून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही जर परराज्यामध्ये स्थलांतरित झालेले असाल किंवा इतर जिल्ह्यामध्ये स्थलांतरित हे झालेले असाल तर तुम्हाला एक काम करायचं आहे. बाहेर कोणत्याही ठिकाणी तुमची ही ई केवायसी केली जाणार नाही. कोणालाही एकही रुपया तुम्हाला द्यायची गरज नाही. तर ज्या ठिकाणी तुम्ही सध्या आहात त्या ठिकाणी त्या गावामध्ये जा आणि तेथील रेशन कार्ड दुकानदाराला शोधा, म्हणजेच रेशन कोठेधारक जो असेल त्यांच्याकडे जा. तुमचे आधार कार्ड देऊन तुमच्या कुटुंबातील जेवढे व्यक्ती आहेत तेवढ्या व्यक्तींना त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचे आहे आणि तुमच्या रेशन कार्डला तुमचा आरसी नंबरनुसार तुम्हाला ते तुमचे आधार सीडिंग करून देतील. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही माहिती आहे. जर तुम्ही स्थलांतरित झाला असाल तर एक म्हणजे तुम्हाला तुमच्या गावाकडे येण्याची गरज नाही. One nation one ration card अंतर्गत कुठेही कोठेधारकाकडे तुम्हाला तुमची ई केवायसी करता येईल. ही देखील महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर आता त्यानंतर पहा, राज्यामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांना आपल्या गावामध्ये आतापर्यंत रेशन कार्डला आपल्या गावातील रेशन दुकानदाराकडून ही ई केवायसी जर केली नसेल तर ही ई केवायसी तात्काळ करून घ्यायची आहे. आणि रेशन कार्ड धारकांना आणि तुमच्या जो गावातील रेशन कोठे धारक आहे त्यांना जर आतापर्यंत तुम्हाला कोणतीही माहिती तुम्हाला दिली नसेल तर तुम्ही स्वतः जाऊन त्यांच्याकडे विचारपूस करा किंवा माझी केवायसी ही झालेली आहे का, नसेल झाली तर माझी ई केवायसी ही त्या ठिकाणी मला करून द्या. त्यांच्याकडे आधार कार्ड घेऊन जा आणि तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य तेथे जाऊन अंगठा मारून ही ई केवायसी करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, याबद्दलचा शासनाचा मुख्य उद्देश आहे की याबद्दलची देखील अपडेट तुम्ही समजून घ्या. मित्रांनो, भरपूर अशा प्रमाणामध्ये कोठेधारकांकडून जी काही लूट होती किंवा व्यवस्थित रेशन त्या रेशन धारकांना मिळत होते, परंतु ते कोठेधारक तुम्हाला ते देत नव्हते. ते कोठेधारक हे धान्य बाहेर सुद्धा विकत होते. त्यासाठी रेशन दुकानदारांना स्ट्रिक्ट करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून हे महत्त्वपूर्ण असं एक पाऊल उचललं गेलं आहे. कारण जो हक्काचं धान्य आहे ते त्या लाभार्थ्यांपर्यंत मिळालं पाहिजे. जेवढं त्या कुटुंबातील व्यक्ती आहेत त्या प्रत्येक व्यक्तींना, त्या व्यक्तीच्या लाभार्थ्यांना हे धान्य व्यवस्थित मिळाले पाहिजे. यासाठी ही महत्त्वपूर्ण पाऊल उचललं गेलं आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ही माहिती शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजेच येणारी सर्व माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.